Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूरचे_माजी महापौर महेश कोठे यांचे निधन. सोलापूरचे_माजी महापौर महेश कोठे यांचे प्रयागराज येथे कुंभमेळ्यात आज सकाळी नऊच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. दोन दिवसांपूर्वी ते मित्रांसमवेत प्रयागराजला गेले होते. आज सकाळी अंघोळ करताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यामध्ये ते मृत्युमुखी पडले. त्यांचा मृतदेह विमानाने सोलापुरात आणण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. ते एकोणसाठ वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हा मुलगा, दोन मुली तसेच पत्नी असा परिवार आहे. भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचे ते चुलते होते. या दुःखद घटनेमुळे आमदार होण्याचे त्यांचे स्वप्न अधुरेच राहिले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते शहर उत्तर मतदारसंघातून भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडून पराभूत झाले होते. त्यांच्या निधनाबद्दल सोलापूर शहरातून मोठ्या प्रमाणावर शोक व्यक्त होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.